हाय नमस्कार सगळ्यांना. तर चला आय आलं पण होय माघारी, आता माघारी जायचं अजून आहे.
हम्म. हा.
आय आल्यात, जेवणाची सुट्टी झाली भाई.
हा, जेवली की.
जेवला का मग? काय खाल्लं?
चिवडा.
चिवडा खाल्ला बरं का. टिप भरून ठेवलेला आहे, आम्हीच खातोय आता. होय तुम्ही तर नाही का ऑर्डर केली, आम्ही आपलं खातोय.
हम्म. आपल्याला काय तोंड नाही का?
<laughs> आपण खाऊ.
हम्म.
तर आईने खाल्ला, मला आता भुका लागल्यात, मी खाते, आप्पा खाते, सगळे खाते.
आपा खात्यात.
तुम्हाला दाखवते आणखी एकदा चिवडा. ते टिप भरून ठेवलाय, संपत आला, थोडाच राहिला. तुम्ही मागवला तर बनवू परत. बघा ह्याच्यात भरून ठेवलाय छान असा चिवडा मस्तपैकी. काय करते?
शुभ्राचा आंब खाते.
आंब खाते.
हम्म.
तर चला शुभ्रा खाते आंब खाते ना.
त्याला कुठं कळतंय खायचं?
खायला एवढी एवढीच नाही ना खायला कळत, फक्त आपलं घेऊन खेळतीये. तर रानात गेल्या पडलेला आणल्या दोन तीन. लोणच्याचं काय भानगडे आहे?
आता ह्यांना म्हणलं तर हे गेलंच नाही त्यांना.
काय झालंय, लोणच्याचं एकच झाड आहे आणि सामायिकाचं असल्यामुळे सगळ्यांनी थोडं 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 लोणच्याला नेले आणि आता थोडेच आंबे राहिले. ती बी लय वर शेंट्याला येतं, फाटा मोडून आणायचा ना का नाही?
आता ते आपल्याला काढा यायचं नाही. सोन्या नाही घरी, सोन्या देणार.
आम्हाला घरी खायलाच लोणचं नाही, लोणचं बनवायचं मस्त असं आईच्या हातचं. लय म्हणजे लय तुम्हाला गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी बनवलेलं लोणचं आहे. किती वर्ष झालं आहे त्याला? दोन दोन वर्ष पूर्ण झालं.
दोन हं.
लोकांची सहा महिने वर्ष दीड वर्ष सुद्धा लोणचं टिकत नाही, पण आमच्या लोणच्याला दोन वर्ष झालं ना तरी काहीच झालं नाही. होय काहीच नाही झालं, काय सुद्धा नाही.
हं, नाहीच होणार.
मस्त असं फ्लेवर आहे असा लागतोय. आम्ही आता रोज खातोय, आता संपत आलंय ती, त्याच्यामुळे आता आम्हाला दुसरं लोणचं बनवावं लागेल. कधी बनवायचं?
बनवायचं.
आणि आईला विकतचं लोणचं नाही आवडत, कारण की ती कच्च्या कैऱ्यांचं असतं, त्याला कवळ्या कैऱ्या त्याला काय नसतं, कुई बनलेली नसती ना.
कवळ्या कैऱ्या असतात ते. हम्म.
आणि आपलं जे असतं ना ती पा लोणच्याचा आंबा वेगळा असतो आणि खायचा वेगळा असतो. आणि लोणच्याच्या आंब्याला पाड लागला पाहिजे, किडकय माव तिथं पाड लागला पाहिजे, मग तेव्हा ती लोणचं लय दिवस राहतं पण आणि चांगलं होतं पण.
नको.
आई मस्त लोणचं बनवत्यात मस्तपैकी. तुम्हाला बनवलेला व्हिडिओ एकदा आलाय.
बनवायचे का आता बाजारची चिठ्ठी लिहा करताना हवायचं हळकुंड आणि लोणच्याचा मसाला लिह.
हळकुंड आहे ती घर, हळकुंड आहे ती की का नग ती
हाय का लोणच्या पुरती?
आहे तर किती लागते?
लोणच्याचा हं, लोणच्याचा मसाला हळकुंड बरीच लागते,
दहा बारा. लोणच्याचा लोणच्याचा मसाला, मीठ, मोहऱ्या, मोठं मीठ टाकत्यात म्हणजे खराब होत नाही लोणचं.
मंजूळभर लागते ती. हा, बाजारात लिहा.
मस्त असं लोणचं तर घालतो आम्ही लोणचं काय दोन तीन किलो.
दोन तीन किलो मोठं मीठ, मसाल्याचा लोणच्याचा मसाला घ्यायचा ध्यान करून मोठा एक पुडी.
हा हा तर चला बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आहे आता जायचं त्याच्यामुळे म्हणलं अगोदर व्हिडिओ. आणि वातावरण ऊन बीन काय नाही, पाऊस येईल काय?
त्याचं काय सांगा, वाढू झालं घरात ते एक वाजल्यापासून.
घर असतं एक वाजल्यापासून, आलं तर येईल पण नाही तर मग यायचा पण नाही. आता आल्याशिवाय काय.